मित्रांनो, आपण मागील बऱ्याचशा परिसंवादामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम दुग्ध व्यवसाय, फायदेशीर दुग्ध व्यवसाय याची चर्चा करत आलो आहे. पण नेमकं फायदेशीर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला आपल्या गोठ्यात काय केलं पाहिजे ही गोष्ट जरा आपण या परिसंवादामध्ये समजून घेऊया. आर्थिकदृष्ट्या सक्षम दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे फायदेशीर दुग्ध व्यवसायाची जी त्रिसूत्री आहे मित्रांनो, ती समजून घेणं गरजेचं आहे. फायदेशीर दुग्ध व्यवसायाच्या त्रिसूत्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला भाग जो आहे किंवा पहिली जी गोष्ट आहे ते कालवडींचे संगोपन. आपल्या गोठ्यात आपल्याला 5 ते 6 हजार लिटर प्रतिवेतामध्ये दूध देणारी, म्हणजे तिची अनुवंशिकता 5 ते 6 हजार लिटर दूध देणारी असली पाहिजे. 2 वर्षाच्या आत विणारी कालवड संगोपन सुरुवात केल्यापासून किंवा ती कालवड जन्माला आल्यापासून 2 वर्षाच्या आत तिनं दुसरी कालवड दिली पाहिजे. आपण कालवड जर आपल्या गोठ्यात तयार केली तर खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या सक्षम दुग्ध व्यवसायाची ही नांदी असू शकते, ही एक चांगली सुरुवात असू शकते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या गोठ्यात एक चांगल्या अनुवंशिकतेची, चांगली दूध देणारी, 5 ते 6 हजार लिटर दूध देणारी गाय तयार केली. परंतु त्या गायीकडून आपल्याला प्रत्येक वर्षी वेत घेणं गरजेचं आहे आणि प्रत्येक वर्षी वेत घेण्यासाठी किंवा म्हैशीकडून 1.5 वर्षाच्या आत वेत घेण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने तिचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजेच दुग्ध व्यवसायाच्या आर्थिक त्रिसूत्रीची दुसरी बाब किंवा दुसरा मुद्दा म्हणजे प्रत्येक वर्षी वेत. याला आपण वर्षाला एक वेत असं समजू. वर्षाला एक वेत. वर्षाला एक वेत म्हणजे काय? आज गाय व्याली तर पुन्हा त्या तारखेच्या ती गाय विली पाहिजे आणि ती गाय विण्यासाठी आपल्याला जे काय करायचं आहे, तिला 105 दिवसाच्या आत गाभ घालणं गरजेचं आहे. तिच्यासाठी तिची चांगली प्रजनन क्षमता चांगली राखणं गरजेचं आहे. त्या पद्धतीचं तिचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे जर आपल्या गोठ्यात 2 वर्षाच्या आत विणारी कालवड तयार करून ती जर प्रत्येक वर्षाला विली तर खऱ्या अर्थाने आपण दुग्ध व्यवसाय सोपा आणि फायदेशीर करू शकतो. मित्रांनो, दुग्ध व्यवसायाच्या आर्थिक त्रिसूत्रीमध्ये जसं कालवडींचं संगोपन आणि वर्षाला एक वेत आपण म्हणतो, तसंच तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक वेतात जास्त दूध.
प्रत्येक वेतात जास्त दूध म्हणजे काय? मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यात चांगल्या अनुवंशिकतेची गाय तर तयार केली. प्रत्येक वर्षी गाय विते, परंतु प्रत्येक वेतामध्ये आपण जास्त दूध घेऊ शकतो का? तिची अनुवंशिकता एक्सप्लोर करू शकतो का? किंवा तिच्या अनुवंशिकतेप्रमाणे तिची जेवढी दूध देण्याची कॅपॅसिटी आहे हे सर्व आपण दूध घेऊ शकतो का? कारण मित्रांनो, जेवढं जास्त दूध घेऊ तेवढं आपल्याला आपल्या गोठ्यात दूध निर्माण करण्याची किंमत कमी पडते. आणि म्हणून आपल्या गोठ्यात जर चांगल्या दूध देणाऱ्या, जास्त दूध देणाऱ्याच्या गायी असतील आणि प्रत्येक गायीकडून जर प्रत्येक वेतामध्ये आपण जास्तीत जास्त दूध घेतलं तर नक्कीच आपला जो मूळ उद्देश आहे की दूध निर्माण करण्याची किंमत 18 ते 22 रुपये, ती सहज शक्य होते. आणि म्हणूनच मित्रांनो, आपल्याला ही दुग्ध व्यवसायाची आर्थिक त्रिसूत्री, फायदेशीर दुग्ध व्यवसायाची आर्थिक त्रिसूत्री जी आहे, कालवडींचं संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध, ह्या बाबींकडे अगदी काटेकोर पद्धतीने लक्ष देऊन त्या गोष्टी आपल्याला आपल्या गोठ्यात साध्य करता आल्या पाहिजेत. तेव्हाच कुठेतरी आपण आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर नक्की करू शकतो.